ही कहाणी आहे जालन्याच्या दुष्काळी भागातून डोळ्यात आकाशभर स्वप्न घेऊन पुण्यात आलेल्या एकोणीस वर्षांच्या प्रियाची, जिचा प्रवास हा विद्यार्थिनी म्हणून सुरू झाला, पण ज्याचा शेवट एका अत्यंत दुर्दैवी आणि अंगावर काटा आणणाऱ्या वास्तवाने झाला. ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये जेव्हा दिवाळीचा सण नुकताच संपला होता, तेव्हा शेतकऱ्याच्या पोटी जन्मलेली आणि अभ्यासात हुशार असलेली प्रिया आपल्या आईवडिलांच्या कष्टाचे चीज करण्यासाठी पुण्यात दाखल झाली. तेव्हा तिच्या पालकांना वाटले होते की आपली मुलगी अधिकारी होईल, घराण्याचे नाव उज्ज्वल करेल. पण पुण्याच्या झगमगाटाची आणि तिथल्या मुक्त वातावरणाची नशा प्रियाला अशी काही चढेल याची पुसटशी कल्पनाही त्या गरीब पालकांना नव्हती. सुरुवातीचे सहा महिने सर्व काही सुरळीत चालले, पण दोन हजार बावीस साल उजाडले आणि प्रियाच्या आयुष्याला एक वेगळेच वळण लागले. कॉलेजमधील हायफाय प्रोफाईल मित्रमैत्रिणींचा ग्रुप, त्यांचे राहणीमान, पार्ट्या आणि तो भपकेबाज दुनियेचा सोस प्रियाला शांत बसू देत नव्हता आणि इथेच तिच्या निष्पाप मनावर वाईट संगतीचा पगडा बसू लागला. अभ्यासाची जागा आता पार्ट्यांनी घेतली, लायब्ररीची जागा पब आणि बारनी घेतली आणि ज्या मुलीने कधी साध्या राहणीमानापलीकडे विचार केला नव्हता ती आता व्यसनांच्या आहारी जाऊ लागली, ज्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. पहिल्याच वर्षी ती नापास झाली. पण हे सत्य घरी सांगण्याचे धाडस तिच्यात नव्हते, कारण तसे केले असते तर आईवडिलांचा विश्वास तुटला असता. म्हणून तिने खोटेपणाचा आधार घेतला आणि इथूनच तिच्या आयुष्यातील गुन्हेगारी आणि फसवणुकीचा दुसरा अध्याय सुरू झाला. नापास झाल्यामुळे तिचे वर्ष वाया गेले होते. कॉलेजला जाणे बंद झाले होते. पण पुण्यात राहण्यासाठी आणि त्या हायफाय ग्रुपमध्ये टिकून राहण्यासाठी तिला पैशांची गरज होती, जी घरून पूर्ण होणे शक्य नव्हते. म्हणून तिने कॉल सेंटरमध्ये नोकरी स्वीकारली. घरच्यांना वाटले मुलगी स्वावलंबी झाली आहे, पण वास्तव हे होते की त्या पंधरा सोळा हजार रुपयांचा वापर ती आपल्या शिक्षणासाठी नाही, तर दारू, सिगारेट आणि पार्ट्यांसाठी करत होती. हळूहळू परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली की व्यसनांमुळे तिची कॉल सेंटरची नोकरीही सुटली आणि नेमक्या याच नाजूक वळणावर तिच्या आयुष्यात मुंबईच्या एका तरुणाचा प्रवेश झाला, ज्याला तिने आपले प्रेम समजले, पण तोच तिचा काळ ठरणार होता. प्रेमाच्या जाळ्यात ओढून विश्वासाने जवळ घेऊन त्याने तिचे खाजगी फोटो आणि व्हिडिओ काढले आणि जेव्हा प्रिया पूर्णपणे त्याच्या आहारी गेली तेव्हा त्याने आपला खरा रंग दाखवायला सुरुवात केली. ब्लॅकमेलिंगचे एक असे सत्र सुरू झाले जिथे प्रियाला ना मागे फिरता येत होते ना पुढे जाता येत होते आणि ज्या शरीराला तिच्या आईने लाडाकोडाने वाढवले होते तेच शरीर त्या नराधमाने आपल्या मित्रांच्या हवाली केले. परिस्थितीने गांजलेली आणि व्यसनात गुरफटलेली प्रिया, जिचे स्वप्न अधिकारी बनण्याचे होते, ती पुण्याच्या एका कोपऱ्यात देहविक्रीच्या दलदलीत कधी फसली हे तिलाही समजले नाही. दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस ही चार वर्षे तिच्या आईवडिलांसाठी आशेची होती. ते गावाला अभिमानाने सांगत होते की मुलगी पुण्यात शिकतेय, पण जेव्हा दोन हजार पंचवीसमध्ये अचानक वडील तिला सरप्राईज देण्यासाठी पुण्यात आले आणि हॉस्टेलवर पोहोचले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. वॉर्डनने सांगितले की तुमची मुलगी दोन वर्षापूर्वीच हॉस्टेल सोडून गेली आहे. आणि जेव्हा एका जुन्या मैत्रिणीने वडिलांना बाजूला घेऊन सत्य परिस्थिती सांगितली तेव्हा त्या बापाच्या हृदयाचे जे तुकडे झाले असतील त्याची कल्पनाही आपण करू शकत नाही. ही केवळ प्रियाची गोष्ट नाही, तर हे एक भयानक वास्तव आहे जे आज अनेक मुलांच्या बाबतीत घडत आहे.
मुलांवर विश्वास ठेवा, पण तो आंधळा नसावा, कारण शहराच्या या रंगीबेरंगी दुनियेत आपली मुलं नक्की काय करत आहेत हे तपासणे आता काळाची गरज बनली आहे. अन्यथा आणखी कितीतरी प्रिया या दलदलीत हरवून जातील.